हिच्यामुळे फवारलंय, हिच्यामुळे फवारलंय, त्यामुळे फवारलंय,
काय कुठं करून ठेवलं कुठ कुणामुळं? मी म्हणलं का चुकीचं औषध आणा, फवारा म्हणलं होतं, मला खुरपाच ताण नसतं लागला,
त्या कॉलेजमुळे झालं ना एवढं सगळं.
मी खुरपून घेत होते. आज काय कॉलेजच आहे का मला?
हम्म आजचा जाऊ दे विषय सोड.
हम्म. विषय कोण सोडू.
फवारा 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 चला का आता मना चुकतं
आता बिचारे बोलायला लागले बाया, खुरपाय झाले, बोलते झाले. त्यांना वाटलं त्यांना वाटलं होतंय का नाही, होतंय का नाही.
बघ आता भांडायला लागले डायरेक्ट. सगळ्याच्यात लय गळत आहे तसं.
काय बोलावं बरं आता, एवढं झाले हो कसं. तर पाहू शकतात मित्रांनो माझ्याकडून काय कुठं झालेलं आहे. तणनाशक मारलं तर मी उडदावरलं आणि तुरीवरलं, म्हणजे उडदावरलं आणि तुरीवरलं दुकानदाराला मी तणनाशक मारलं, परंतु त्यांच्यात ऐकण्यात थोडी चुकी झाली आणि त्यांनी फक्त मला उडदावरलं तणनाशक दिलं आणि अख्ख्या जे तुरीच्या लाईनीची लाईन अख्ख्या जळालेल्या आहेत मित्रांनो. एक एकरचा प्लॉट आहे, म्हणजे हा अर्धा एकरचा आणि दुसऱ्या अर्धा अर्धा एकरचा आहे. तो मी तुमच्या तुम्हाला पुढल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवून तो पण पाहू शकता. अख्ख्या ज्या तुरी आहेत ना त्या म्हणजे करपलेल्या आहेत, सगळ्या शेंड्या सगळ्या जळालेल्या आहेत, जवळपास सत्तर सत्तर टक्के तर जळालेल्या आहेत. आणि आज आम्ही ती खुरपण केलेली आहे. तर म्हणजे जवळपास आता सत्तर ऐंशी हजार प्लस नुकसान झालेलं आहे मित्रांनो. एकरी आपल्याला माहिती आहे तुरीचा सात आणि आठ हजार रुपये जरी भाव असला तरी एकरी सत्तर ऐंशी हजार रुपयाच्या तुरी ह्या हमखास होतातच. तर अशी तुम्ही चूक करू नका, दोनदा दोनदा दुकानदाराला विचारा तुम्ही बरोबर औषध दिले का म्हणून, कारण की खूप मोठं नुकसान आहे शेतकऱ्यांचं. खूप अक्षरशः ना दोन दिवस झाले खूप डिप्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये आहे, खूपच सांगू शकत नाही तुम्हाला मी मित्रांनो.